नमस्कार मंडळी, भरपूर असा पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये गरमागरम खायला कुणाला आवडणार नाही. चला तर मग आपण आज साधी सिंपल आणि अशी एक छान खिचडी करणार आहोत. त्यासाठी मी एक चम्मच मोहरी जिरं घातले, त्यामध्ये आता हे खडे मसाले घालते आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. एक मोठा कांदा मी मध्यभागून कट करून त्याचे तुकडे मोठे मोठे केले. त्यानंतर आलं आणि लसूण ठेचून घेतले, एक जाडसर ठेचले, कारण ते खाताना आपल्या दाताखाली तेव्हा त्याची टेस्ट एक वेगळीच लागते. हे आपल्याला एक दोन ते तीन मिनटं कांद्याचा कलर थोडा चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक गाजर कट करून घेतला आहे तुम्हा, त्यानंतर बटाटा कट करून घेतला आहे आणि तो ह्याच्यामध्ये घातला आहे. वरचे साल काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे दोन ते तीन मिनटं परत फिरवायचं आहे. आता हिरवी मिरची तुम्ही हवी तेवढी तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता अर्धा चमच हळद आणि आता हे दोन मिनटं आपण परत फ्राय करून घेऊया. हे सर्व व्यवस्थित भाजलं की शेवटी टोमॅटो घालायचा, कारण टोमॅटो लवकर शिजतो आणि नंतर मग तो चांगला लागत नाही, त्यासाठी तो आपल्याला लेट घालायचा आहे. आणि अर्धा चम्मचच मी मसाला घातला आहे. कुठलेही जाड किंवा जास्त मसाले घालायचे नाहीत आपल्याला. साधी सिंपल आणि खायला टेस्ट भारी अशी खिचडी लागते ही. आणि त्यानंतर मी तांदूळ स्वच्छ धुवून एक पाच मिनटं भिजत ठेवले होते. भिजल्यामुळे ना तांदळाचा भात हा सुटसुटीत आणि मस्त होतो. हे बघा, आता हे दोन मिनटं आपल्याला या तेलामध्ये फ्राय करायचे. फ्राय केल्यामध्ये ते छान सुटसुटीत होतात आणि त्यामध्ये आपण दोन तांबे पाणी घालणार आहोत, कारण मी ग्लासनी मोजून घेतलेला तो भात. जर आपण कधीही पाणी घालताना एक ग्लास तांदूळ असेल तर दोन ग्लास म्हणजे दुप्पट पाणी घालायचं. आणि आता आपण एक शेवटी मीठ घालणार आहोत आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. हे सर्व परत एकदा मिक्स करूयात आणि झाकण लावून मस्तपैकी ह्याच्या दोन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि आपली गरमागरम खिचडी रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. मला.